Security exchange board of इंडियाच्या माजी अध्यक्षा Madhvi puri buch या पुन्हा एकदा चर्चेत आल्या आहेत. त्यांच्यावरती विशेष न्यायालयाने अँटी करप्शन ब्युरोला गुन्हा दाखल करण्यासाठीचे निर्देश दिलेले आहेत. याच अनुषंगानं त्यांच्यावरती काय आरोप करण्यात आलेले आहेत, त्यांच्यावरती जो FIR दाखल केला आहे हा नेमका काय, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार मित्रांनो, विदर्भ आयएएसच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघूया आपण हा मुद्दा नेमका काय. इंडियन एक्सप्रेसला ही बातमी आलेली होती किंवा अनेक न्यूजपेपरमध्ये ही बातमी सध्या चर्चेत आहे. पुन्हा एकदा या Madhvi puri buch या चर्चेत आल्यात, कारण मागच्या वर्षी हिंडनबर्ग प्रकरणामुळे त्या सातत्याने चर्चेत होत्या. त्यांनी केलेल्या काही गुंतवणूक ज्या आहेत त्याच्यामध्ये कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टच्या संदर्भातला मुद्दा चर्चेत आलेला होता हिंडनबर्ग प्रकरणामुळे, आणि गुंतवणुकीच्या संदर्भातले बरेचसे त्या ठिकाणी प्रकरण आपल्याला पाहायला मिळाले हिंडनबर्ग प्रकरणाच्या अनुषंगानं. यामध्ये महत्त्वाचं एक म्हणता येईल की शेतच कुंपण खातं, म्हणजे याचा अर्थ जे संरक्षक आहे तेच त्या ठिकाणी भ्रष्टाचार करतायत, अशी प्रकरण या ठिकाणी घडताना दिसत आहेत. म्हणजे SEBI, security exchange board of India ही नेमकी संस्था कशासाठी स्थापन करण्यात आली आहे? तिचा उद्देशच आहे की गुंतवणूकदारांचं हित जपणं, गुंतवणूकदारांचं संरक्षण करणं, या उद्देशाने या सेबीची स्थापना करण्यात आलेली आहे. त्याच्या मागचे प्रकरण अनेकशे आपल्याला माहिती आहे. सेबीची स्थापना कोणत्या अनुषंगाने झाली, कारण मोठ्या प्रमाणात सेक्युरिटी एक्सचेंज बोर्डच्या अनुषंगाने आपल्याला म्हणता येईल की इन्व्हेस्टमेंटमध्ये मोठी गुंतवणूक होत असताना भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत होता. याच अनुषंगाने सेबीची स्थापना झालेली होती. तर नेमकं आपण सेबी काय आहे हे थोडं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया आणि त्यानंतर आपण ही बातमी काय आहे थोडं पाहण्याचा प्रयत्न करूया, कारण कॉन्टेक्स्ट आपल्याला थोडं महत्त्वाचं असणार आहे. Security exchange board of India काय आहे, म्हणजे सेबी, हिची स्थापना झाली होती 12 एप्रिल 1992. 12 एप्रिल 1992 ला स्थापना, याची कायदेशीर स्थापना करण्यात आलेली होती. आता कायदा करण्यात आला होता 1992चा, परंतु त्यापूर्वीच सेबीची स्थापना झालेली आहे. सेबीची स्थापना एप्रिल 1988 सालीच झालेली होती, परंतु वैधानिक दर्जा तिला देण्यात आलेला आणि 12 एप्रिल 1992 साली. आता याचा उद्देश नेमका काय होता? या सेक्युरिटी एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडियाची स्थापना करण्याचा उद्देश असा होता की जे काही आपले गुंतवणूकदार असेल त्यांचं आपल्याला हित जपायचं होतं, हित रक्षण करायचं होतं, हे यासाठी म्हणूनच सेबीची स्थापना करण्यात आलेली होती. याची पार्श्वभूमी काय आहे नेमकी बघूया. सेबीच्याही अगोदर आपल्याकडे एक संस्था होती, ती संस्था काय होती ते सुद्धा बघितलं पाहिजे. त्यामध्ये नियामक प्राधिकरण एक होतं, controller of capital issues. Controller of capital issues नावाची एक संस्था आपल्याकडे होती. या संस्थेच्या माध्यमातून गुंतवणूकदारांचं हित जपलं जायचं, परंतु त्या प्रमाणात तिचं इतकं काही प्रभावशाली कार्य नव्हतं.
या संस्थेला जो कायदेशीर त्याला म्हणून पाठबळ जे आहे किंवा अधिकार जो होता, तर त्यासाठी जो आपल्याकडे कायदा होता तो म्हणजे कॅपिटल इश्यूज नियंत्रण कायदा 1947. या कायद्यानुसारच ही प्राधिकरण काम करत होतं. परंतु याऐवजी आपल्याला एक नवीन संस्था लागणार होती, तिच्यासाठी म्हणूनच आपण 1988 साली या संस्थेची स्थापना केली, सेक्युरिटी एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडियाची. यासाठी एक साधा ठराव केलेला होता पारित आणि यासाठी भांडवली बाजाराचं नियमन करण्यासाठी म्हणून हा एक संस्था स्थापन केलेली होती. परंतु 1992ला आपण त्याला कायदा करून सेबी ऍक्ट 1992 करून हिला घटनात्मक नाही तर कायदेशीर दर्जा दिला होता, आपण वैधानिक दर्जा दिला होता. हे आपण या ठिकाणी महत्वाचं असेल. सुरुवातीला सेबी एक गैरवैधानिक संस्था होती, कारण ठरावानुसार ती स्थापन झालेली होती. हिचं मुख्यालय जे आहे ते मुंबई या ठिकाणी आणि प्रादेशिक जे कार्यालय आहे तर ते अहमदाबाद या ठिकाणी एक कार्यालय आहे, त्यानंतर कोलकाता, चेन्नई आणि दिल्ली अशा चार ठिकाणी त्याचे प्रादेशिक कार्यालय आहेत. आता येऊया आपण आपल्या नेमकी बातमी काय आहे. विशेष न्यायालयाचे माजी अध्यक्ष सेबीच्या प्रमुख म्हणजेच Madhvi puri buch यांच्या विरुद्ध आणि 5 जणांविरुद्ध हा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. ते 5 जण कोण कोण आहेत ते सुद्धा पाहणं आवश्यक असेल. इतर आरोपी कोण आहेत, आता कारण काय होतं त्यांच्यावरती, तर आर्थिक फसवणूक आणि नियमनाचं उल्लंघन करणं. एक त्यामध्ये कंपनी होती जी की सेबीच्या नियमांच्या विरोधामध्ये तिची स्थापना, तिला लिस्टिंग बनवण्यात आलेलं होतं किंवा सेबी सिक्युरिटी एक्सचेंज बोर्डला त्या ठिकाणी रजिस्टर्ड करण्यात आलेली होती. या अनुषंगाने आपल्याला म्हणता येईल तिचे पूर्णवेळ सदस्य काही या ठिकाणी त्यांना गुन्हेगार ठरवण्यात आलेला आहे किंवा गुन्हा त्यांच्या वरती सुद्धा दाखल करण्यात आला आहे. ते कोण आहेत? सध्याचे पूर्णवेळ सदस्य अश्विनी भाटिया, अनंत नारायण आणि कमलेश वैष्णेय हे या ठिकाणी याचे काय आहेत, तर यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे तिघा लोकांवरती. आणि त्यानंतर 2 लोक आहेत, प्रमोद अग्रवाल आणि सुंदररामन रामामूर्ती हे CEO आणि MD आहेत BSE चे. आता बॉम्बे स्टॉक एक्सचेंज याचे ते CEO आहेत. हा मुळात मुद्दा बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या अंतर्गत आलेला होता, कारण इथे यामध्ये एक कंपनी रजिस्टर करण्यात आलेली होती 1994 साली आणि ही कंपनी इलिगली एस्टॅब्लिश करण्यात आली होती किंवा इलिगली म्हणण्यापेक्षा नियमांच्या विरुद्ध एस्टॅब्लिश करण्यात आली किंवा लिस्टेड करण्यात आलेली होती. त्या कारणानं म्हणून हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यावरतीच सेबीने सुद्धा काही त्याची मतं नोंदवलेली आहेत, ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर यामध्ये तक्रारदार कोण होते, तर ठाण्यातील पत्रकार आहेत सपन श्रीवास्तव. सपन श्रीवास्तव म्हणून एक पत्रकार आहेत, त्यांनी तक्रार दाखल केलेली होती. त्या तक्रारीचे आरोप काय आहेत ते महत्वाचं आहे की तेच सेबी ऍक्ट 1992च्या सेबी कायदा अंतर्गत नियम अटी पूर्ण न करता बॉम्बे स्टॉक एक्सचेंज मध्ये एक कंपनीची नोंद करण्यात आली होती किंवा ती लिस्टेड करण्यात आलेली होती ती कंपनी. या अनुषंगानं ती कंपनी लिस्टेड केली, त्या कारणानं मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराला वाव मिळालेला होता, हे याच्यावरून घडून आलेलं होतं. आणि जाणीवपूर्वक त्यामध्ये महागाई महाग करणं, त्याचे शेअर्स भ्रष्टाचार करून विकणं अशा काही करण्याच्या गोष्टी यामध्ये घडलेल्या दिसून येतात. 1994 मध्ये नियामक अधिकाऱ्यांच्या आणि त्यामध्ये सेबीच्या सक्रिय संगनमतानं नोंद करण्यात आलेली होती यामध्ये. त्यानंतर परिणाम काय होती तर बाजारात तेच की फेरफार होईल आणि फेरफार झाली की मोठ्या प्रमाणात त्यामध्ये भ्रष्टाचार करायला वाव मिळणार आहे. म्हणूनच त्यामध्ये आपल्याला अँटी करप्शन ब्युरो यांच्याकडे ही तक्रार किंवा त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अँटी करप्शन ब्युरोला हा गुन्हा दाखल करायला सांगितण्यात आलेला आहे ACB कडे. त्यामध्ये कॉर्पोरेट फसवणूक होण्यासाठी सुद्धा मदत झालेली आहे. त्यानंतर शेअरच्या किमतीमध्ये सुद्धा कृत्रिम चलनवाढ करण्यात आली होती आणि बाजारातली फेरफार दर्शवण्यात आलेली होती. कृत्रिमरित्या चलनवाढ किंवा त्यामध्ये त्याचे प्राइजेस वाढवण्यात आलेले होते आर्टिफिशियली, हे सगळं घडलेलं होतं. IPOs जे की नवीन कंपन्यांसाठीचे एक शेअर आपल्याला दिसून येतात, तर त्या IPOच्या प्रक्रियेमध्ये काही त्रुटी आणि गैर अनुपालन दिसून येतं, यामुळे हे न्यायालयाच्या लक्षात आलेलं आहे, म्हणून हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये श्रीवास्तव यांनी अनेक वेळा पोलीस आणि नियामक संस्थांशी संपर्क साधला, गुन्हे दाखल करण्याच्या संदर्भात सांगण्यात आलेलं होतं, परंतु तरी सुद्धा पोलिसांनी तो गुन्हा दाखल केलेला नव्हता. या अनुषंगाने म्हणूनच विशेष न्यायालयाने, विशेष कोर्टाने हा गुन्हा दाखल करण्यासाठी सांगितला, कारण 2015चा सर्वोच्च न्यायालयाचा एक निर्णय होता, त्याच्यानुसार सांगण्यात आलेलं होतं की अशा प्रकारचे जर गंभीर गुन्हे असतील आणि ते दाखल केले जात नसेल तर कोर्ट त्या ठिकाणी निर्देश देईल आणि दाखल करून घेईल, असं या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. त्यानंतर विशेष न्यायालयाने अँटी करप्शन ब्युरोला निर्देश काय दिले आहेत नेमके ते आपल्याला महत्त्वाचं असेल. या ठिकाणी न्यायाधीश शशिकांत एकनाथराव बांगर या ठिकाणी न्यायाधीश आहेत त्या विशेष न्यायालयाचे आणि यांनी या ठिकाणी आदेश दिलेले आहेत. भारतीय दंड संहिता, भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा, सेबी कायदा आणि इतर लागू कायद्यांच्या संबंधित तरतुदीचे एक FIR नोंदीचे निर्देश देण्यासाठी दिले गेलेले आहेत. त्याच्यामध्ये आता यामध्ये सेबीच्या संदर्भातले काही कायद्यांचं उल्लंघन झालं, त्यानंतर भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा याच्या अंतर्गत काही गुन्हे दाखल करण्यात आले आणि त्यासोबत भारतीय दंड संहिता CRPC अंतर्गत वगैरे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. 30 दिवसाच्या आत या ठिकाणी अहवाल सुद्धा सादर करायला सांगण्यात आलेला आहे न्यायालयातर्फे. जेव्हा गुन्हा दाखल होईल त्यावेळी 30 दिवसामध्ये काय स्थिती आहे त्याचा सुद्धा एक अहवाल न्यायालयाकडे दाखल करावा असं या निर्देशांमध्ये सांगण्यात आलेलं होतं. न्यायालयाने काय काय निर्देश याच्यामध्ये निरीक्षण नोंदवलेलं आहे या गुन्ह्यामध्ये हे सुद्धा महत्वाचं आहे. न्यायालयाचं मत काय आहे हे सुद्धा मांडणं महत्वाचं आहे. आरोपामुळे दखलपत्र गुन्हा उघड झाला आणि त्यामुळे चौकशी आवश्यक आहे, ही चौकशी नक्कीच केली पाहिजे असं न्यायालयाचं मत आहे. नियामक त्रुटी आणि संगनमताने प्रदर्शन पुराव्यावरून सगळं लक्षात येत आहे की संगनमताने हे सगळं भ्रष्टाचार होत होता. ती कंपनी इलिगली लिस्टेड केली गेली BSE वरती, बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवरती, आणि यामुळे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे हे न्यायालयाच्या लक्षात आलेलं होतं. म्हणून फौजदारी प्रक्रिया संहितेच्या तरतुदीनुसार न्यायालयीन हस्तक्षेप आवश्यक आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलं. न्यायालयाला, विशेष न्यायालयाला हे सांगावं लागलं की या व्यक्तींवरती गुन्हे दाखल करायला पाहिजे. त्यानंतर न्यायालयाने सर्वोच्च न्यायालयाच्या उदाहरणावर अवलंबून राहून त्यामध्ये 2015चा जो निर्णय होता त्याच्यानुसार यांनी या ठिकाणी हा गुन्हा दाखल करायला सांगितलेला आहे आणि ही नोंद करणं आवश्यक आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. हे न्यायालयाचं निरीक्षण आहे.
त्यानंतर सेबीने जाहीर केलेले काही निवेदन काय आहे? सेबीने सुद्धा याच्यावरती काही उत्तर दिलं. सेबी म्हणते की यावरती न्यायालयाने जो काही निर्णय दिलेला आहे त्यामध्ये न्यायालयाने सेबीच्या या अधिकाऱ्यांना कोणतीही नोटीस बजावलेली नाही किंवा कोणतीही पूर्वकल्पना दिलेली नाही. एकाएकी या ठिकाणी यांनी हा गुन्हा दाखल केलेला आहे, यामध्ये हा एक इलिगल आहे असं सुद्धा किंवा त्याच्यामध्ये कायद्याचा आधार नाही असं सुद्धा सेबीच्या तर्फे मत मांडलं गेलेलं आहे. तर बघूया काय म्हणतात. 2 मार्च 2025 म्हणजेच रविवारच्या दिवशी त्यांनी मत मांडलेलं आहे. काय म्हणतात बघूया. विशेष न्यायालयाच्या आदेशाला आव्हान देण्यासाठी योग्य कायदेशीर पावले उचलणार आहे असं सेबी सांगते आहे. आम्ही आता त्याच्यामध्ये अपील वगैरे करू असं वगैरे ते सेबी सांगते. जरी आदेश संबंधित वेळी त्यासंबंधी पदावर नव्हते, आता जे काही अधिकारी आहेत ज्यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल केलेला आहे ते जरी पदावर नसले तरी सुद्धा न्यायालयाने कोणतीही सूचना न देता सेबीला तथ्य रेकॉर्डवर कोणताही संबंध नसताना सुद्धा अर्ज मंजूर केलेला, म्हणजे तो गुन्हा दाखल केलेला आहे. म्हणजे त्या ठिकाणी ते जे अधिकारी आहेत ते त्यावेळी नव्हते तरी सुद्धा हा गुन्हा दाखल केलेला आहे असं न्यायालय म्हणते. अर्जदार हा एक फालतू आणि सवय नेहमी, म्हणजे यांचं म्हणणं आहे की ज्या अर्जदारांनी हा अर्ज केलेला आहे किंवा जे पत्रकार आहेत त्यांनी जो या ठिकाणी हा जो गुन्हा दाखल करण्यासाठी एक याचिका दाखल केलेली होती न्यायालयामध्ये, तर त्यांच्या विरोधामध्ये हे जे आहेत तर यांना नेहमीची सवय आहे आणि हे नेहमीच अशा प्रकारचे फालतू कामं करतात असं त्यांचं मत आहे सेबीचं, हे यामध्ये लक्षात येतं. म्हणून त्यांच्या अर्जाला कोणतीही त्या ठिकाणी महत्त्व देणं गरजेचं नव्हतं, ते अर्ज फेटाळायला पाहिजे होता. या अगोदर सुद्धा हे जे काही पत्रकार आहेत त्यांच्यावरती काही पेनल्टी सुद्धा लावण्यात आली होती न्यायालयातर्फे की कोणती प्रकरण आले आणि कोर्टात दाखल करणे किंवा कोर्टाचा वेळ घालवण्यासारखी काही गोष्टी त्यांनी केलेल्या होत्या अगोदर, म्हणूनच न्यायालय या सेबीतर्फे अशा प्रकारे प्रतिवाद करण्यात आलेला आहे. त्यानंतर <clears throat> या गोष्टी काही यामध्ये सांगण्यात आलेल्या होत्या. तर महत्त्वाचं म्हणजे ही सेबी हे प्रकरण फार महत्त्वाचं आहे, कारण या गुंतवणूक नावाच्या गोष्टीमध्ये जर भ्रष्टाचार होत असेल तर गुंतवणूकदार गुंतवणूक करणार नाही. आता याचे परिणाम नेमके काय होतील हे सुद्धा आपल्याला पाहणं आवश्यक असेल. यामध्ये परिणाम असे होतील की देशाला अगोदरच गुंतवणूक कमी होते, देशामध्ये गुंतवणूक आधीच कमी होते. ही गुंतवणूक कमी जर होत असेल तर याचा अर्थ आर्थिक वाढीसाठी, इकॉनॉमिकल डेव्हलपमेंटसाठी आपल्याला अडथळा निर्माण होईल. इकॉनॉमिकल डेव्हलपमेंट आपली होणार नाही, कारण आर्थिक वाढीसाठी आपल्याला इन्व्हेस्टमेंट होणं गरजेचं आहे. इन्व्हेस्टमेंट जर झाली तर आपल्याकडे रोजगार निर्माण होईल. हे रोजगार निर्माण होण्यासाठी आपल्याला आवश्यक असेल इन्व्हेस्टमेंट. जर अशा प्रकारचे काही भ्रष्टाचार या आपल्या सेक्युरिटी एक्सचेंज बोर्डच्या तर्फे होत असतील तर अशा वेळी या ठिकाणी रोजगार, या ठिकाणी गुंतवणूकदार गुंतवणूक करणार नाही, ते त्या ठिकाणी बाहेरच्या देशांमध्ये गुंतवणूक करतील किंवा बाहेर ठिकाणी गुंतवणूक करेल किंवा गुंतवणूक करणार नाही. अशा गोष्टी घडतील आणि आपल्या इथे रोजगार सुद्धा निर्माण होणार नाही आणि आर्थिक वाढ सुद्धा होणार नाही. याचे एक विपरीत परिणाम यावरून घडू शकतात. म्हणूनच आपण याला थोडं व्यवस्थितरित्या हाताळलं पाहिजे आणि सिक्युरिटी एक्सचेंज बोर्ड या संस्थेला आणखी जबाबदार आणि पारदर्शक बनवायला पाहिजे. कारण याही पूर्वी आपल्याला माहिती आहे की Madhvi puri buch यांच्यावरती हिंडनबर्ग प्रकरणाच्या वेळी भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आलेले होते, परंतु त्यांनी न्यायालयामध्ये काही त्यांचं मत नोंदवलं की त्यांनी जो काही गुंतवणूक केलेली होती ती सेबीचे अध्यक्ष बनण्याच्या पूर्वीच त्यांनी गुंतवणूक केलेली होती, असं त्यांनी युक्तिवाद त्यापूर्वी केलेला होता न्यायालयामध्ये. म्हणून हे प्रकरण फार महत्त्वाचं असेल. या ठिकाणी आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. आपण जर राज्यसेवा वर्णनात्मक पॅटर्ननुसार तयारी करत असाल तर आपल्यासाठी vidarbh ias academyच्या वतीनं कौटिल्य मासिक आपल्यासाठी प्रसिद्ध झालेलं आहे, जे की चालू घडामोडींसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. आगामी परीक्षांसाठी ते त्यामध्ये लिखाणात्मक दृष्टीने महत्त्वपूर्ण बाबी त्यामध्ये वर्णनात्मक करण्यात आलेल्या आहे. त्यासोबतच स्पेशल बॉक्समध्ये त्यामध्ये आपल्याला काही गोष्टी सांगण्यात आलेल्या आहे. या संदर्भातला व्हिडिओ आपल्याला नक्कीच लवकरच vidarbh ias academyच्या याच यूट्यूब चॅनलवरती मिळणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओला. Thank you, धन्यवाद.